महाराष्ट्र राज्यातील मिनी काश्मीर म्हणून ओळखले जाणारे पर्यटन स्थळ म्हणजे तापोळा पर्यटन स्थळ. या ठिकाणी अनेक पर्यटक पर्यटनासाठी येत असतात. असेच एक पर्यटक महाबळेश्वरवरून तापोळ्याकडे येत असताना दोन अज्ञात इसमांनी या कुटुंबियावर मारहाण व शिवीगाळ केली. मारहाणीचे व शिवीगाळीचे कारण विचारले असता धूळ उडाल्याचे कारण या इसमांनी सांगितले. यानंतर राम खंडवानी व त्यांच्या परिवाराने नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भाची तक्रार दिलेली आहे. महाबळेश्वर पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी खंडवानी कुटुंबियांनी केली आहे.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या आपण आहोत महाराष्ट्रातील मिनी काश्मीर संबोधलं जाणारं पर्यटन स्थळ म्हणजे तापोळा. या ठिकाणी राज्यातून, देशातून, सर्व मुंबईतून, पुण्यातून, कोल्हापूर या ठिकाणावरून पर्यटक फिरायला येत असतात आणि या पर्यटनाचा आनंद लुटत असतात. आणि याच ठिकाणी कोल्हापूरवरून एक पर्यटक या ठिकाणी पर्यटक आले होते. मात्र दोन टू व्हीलरवाले इस्मानी यांना मारहाण केलेली आहे आणि ते गाडीतनं साधी धूळ उडाली, त्यामुळे त्यांना मारहाण केली. दोन ठिकाणी त्यांची गाडी अडवली. आपण कशा प्रकारे त्यांना मारहाण झाली आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहे. काय सांगाल, आपण कुठून आलात आणि कशा प्रकारे काय झालं काल, काय काय प्रकार झाला?
आम्ही कोल्हापूरवरून आलो आहे. तर येताना ते म्हणते तुमची धूर उडाला आहे आणि आमचे जवळ आले आहेत आणि आमच्या गाडीचं समोर गाडी आडवी लावली आहेत आणि मग त्या गाडीतनं उतरा म्हणून.
हां,
गाडीतनं उतरल्याबद्दल त्यांना आम्ही म्हणलो सॉरी, तर ते अंगावरच मारायला आले आहेत. मला 2-3 कानाखाली मुस्काड्या मारल्या.
दोन कानाखाली.
हां,
तुम्ही काय त्यांना का मारतोस विचारलं का तुम्ही?
नाही त्यांना आम्ही विचारलं नाही, ते म्हणले दूर उडाला आहे म्हणून.
धूळ उडाली.
हां.
आपण ताई काय सांगाल?
आम्ही कोल्हापूरनं आलो आहे फिरायला.
इकडे बघा.
आम्ही कोल्हापूरनं फिरायला आलो होतो. त्यांनी मधी गाडी लावून खाली उतरायला सांगितले आम्हाला. आम्ही विचारलं त्याला आमची चूक काय झाली आहे. त्यांनी म्हटलं धूळ उडवली आहे. आम्ही तरी पण त्याला सॉरी म्हटलं हात जोडून. तरी त्यांनी माझ्या भावाला 3-4 कानाखाली मारलं. माझ्या मिस्टरांच्या अंगावर येत होतं. ही काय पद्धत नाही आहे ना. आम्ही फिरायला आलो आहे तर 3-4 दिवस 2 दिवस फिरायला बी आम्हाला काय मिळत नाही तर कशाला आम्ही येणार? मार खायला यायचे नाही आम्हाला. ही काय पद्धत नसते.
तर ह्या महिला इथं जर अशा प्रकार होऊ लागले तर या ठिकाणी पर्यटन मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे पर्यटन वाढीसाठी प्रयत्न करतायत. मात्र या ठिकाणी असे जर असे समाजकंटक हल्ला करत असतील किंवा मारहाण करत असतील तर शिव्या देत असतील तर हे फार चुकीचं आहे. आपण गाडीचा नंबर पाहिला का? गाड्या कोणकोणत्या गाड्या होत्या त्या ठिकाणी?
गाडी मीच चालवायला होतो आणि मी माझ्या टू व्हीलर दोन होत्या.
हां, नाही, टू व्हीलर कुठल्या होत्या? हां,
एक टू व्हीलरवर ओम लिहिलेलं, फक्त त्याच्यावर नंबर प्लेट नव्हती.
हां,
दुसरा इसम होता, त्याच्या टू व्हीलरचा नंबर होता MH 14 ET 4687 असा नंबर होता.
हम्म. हम्म. हम्म.
हा प्रकार घडला असा की आम्ही कोल्हापूरहून येत होतो, तो आपल्यापासून एक 10 किलोमीटर अगोदर, गावाचं नाव मला माहीत नाही आहे कुठं, पण एका इस्मानं गाडी येऊन आडवी लावली.
हम्म.
ह्या ज्याचा मी नंबर सांगितलं MH 14 ET 4687, ह्यानं गाडी आडवी लावली आणि दोघं जण होते, त्याचा मित्र पण होता कोणतर, त्याच्याकडे पण टू व्हीलर होती. आम्ही त्याला जाब विचारला की बाबा का अडवली आहेस गाडी, तर म्हटलं धूळ उडवलाय तुम्ही रस्त्यावरची.
हम्म.
अरे रस्त्यावरची धूळ उडवली, आम्ही काय चुकून केलेलं नाही आहे, तरी आम्ही त्याची माफी मागितली की बाबा माफ कर, चुकून झालेला असणार. पण त्यांना काही न ऐकता शिवीगाळ केली आणि माझ्या मेवण्याला गाडीतनं ओढून कानाखाली मारल्या आणि माझ्या अंगावरही धावत आला.
हम्म.
मी लहान मुलांबरोबर आहे, माझ्या फॅमिलीबरोबर आहे. मी म्हणतो फॅमिलीबरोबर असताना तुम्ही पर्यटकाबरोबर असं वागताय, हे चुकीचं आहे. मी म्हणलं हां, आम्ही फिरायला येतो इथं, काय मार खायला येतो.
बरोबर बरोबर.
पोलिसांनी याची दखल घ्यावी.
तुम्ही याबद्दल पोलीस स्टेशनला तक्रार केली का?
त्याच्यासाठी मी तापोलीला आलो. तापोलीला पोलीस स्टेशन नाही आहे इथं,
पोलीस स्टेशन आहे परंतु आता इथे पोलीस नव्हते.
तिथं काहीच नाही आहे. म्हटले मला पत्ताच मिळाला नाही पोलीस स्टेशनचा.
हां.
धनवडे सर इथं किनारा ॲग्रोचे मालक आहेत, त्यांच्याकडे माझी बुकिंग होती, त्यांना मी हा प्रकार सगळा सांगितला आणि त्यांच्याकडे मी आता अप्लिकेशन लिहून दिलेली आहे. मला महाबळेश्वरला येता येत नाही, त्यांच्याकडे अप्लिकेशन केलेली आहे. पोलिसांना रिक्वेस्ट आहे की ह्याची दखल घ्यावी आणि त्या दोघांना धडा शिकवावा की पर्यटकावर हात उचलणं चुकीचं आहे आणि दुसऱ्या पर्यटकाबरोबर हे होता कामा नाही.
तर या विभागात पर्यटनाशिवाय कुठलाही व्यवसाय नाही, उद्योग नाही. पर्यटन हेच आपले देव आहेत आपल्यासाठी, कारण त्यांच्यामुळं आपल्याला या ठिकाणी रोजीरोटी मिळते. मात्र यांच्या बाबतीत असं घडलं, हे दुसऱ्या बाबतीत असं घडू नये आणि जे कोण दोन इसम आहेत त्यांनी त्यावर पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई करावी अशीच या ठिकाणी पर्यटकाकडून मागणी होत आहे. कॅमेरामन संजय मालुसरे, मी Santosh Malusare, VM news, Tapola.